शहरातील विद्यार्थी वसतिगृहात सुरक्षा, वसतिगृहात पाणी, निकृष्ट जेवण आणि आदी विषयांच्या समस्या निर्माण झाल्या असून यावर सरकार योग्य त्या उपाययोजना करणार आहे का, असा प्रश्न विधान परिषद सभागृहात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला आहे.
हा जो संभाजीनगरच्या हॉस्टेलचा स्पेसिफिक प्रश्न आहे, या हॉस्टेलमध्ये जवळपास 900 विद्यार्थी सभापती महोदय राहतात आणि ही जी घटना घडली ही फक्त वर्तमानपत्रात आली म्हणून समोर आली, परंतु याच महिन्यात अशा 4-5 घटना मान्य मंत्री महोदय, अशा घटना, ही एक घटना वर्तमानपत्रात आली म्हणून समोर आली, परंतु अशा घटना 4-5 घटना या ठिकाणी मागच्याच महिन्याभरात सभापती महोदय घडलेल्या आहे एक. आणि त्याच्यामुळं याच्यात जी घटना घडली त्याचा जो विद्यार्थी होता हा वनरक्षक पदाची तयारी करत होता आणि हा परीक्षेमध्ये 90 गुण पास झालेला होता हा मुलगा, आणि नेमकी त्याची फिजिकल टेस्ट बाकी होती सभापती महोदय, आणि फिजिकल टेस्ट बाकी असताना हा स्लॅब पडल्यामुळे त्याचा पाय गेला, गेला म्हणजे जखमी झाला आणि डॉक्टरनी त्याला नंतर फिजिकल टेस्टला जाता येणार नाही अशा प्रकार दिलं. त्याच्यामुळं ह्या घटनेमुळं त्या विद्यार्थ्याचा जे 90 गुण घेऊन परीक्षा पास झालेला ते सुद्धा वाया गेलेलं आहे आणि दुसरी गोष्ट त्याच्या पायाला सुद्धा दुखापत झाली. आता इथं एवढाच विषय नाही सभापती महोदय, तर इथं पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, निकृष्ट जेवणाचा प्रश्न सुद्धा याच ठिकाणी आहे, अस्वच्छतेचा प्रश्न आहे, सुरक्षिततेचा प्रश्न आहे. आणि हे आता तुम्ही मुलींच्या हॉस्टेलचं सांगितलं सभापती महोदय, मुलींचा गेस्ट हॉस्टेल असेल किंवा हे मुलांचं असेल, या ठिकाणी सुरक्षिततेचा हा सुद्धा प्रश्न आहे. आणि स्पेसिफिक हे हॉस्टेल किल्लेआर्क म्हणजे हा संभाजीनगरचा एक ऐतिहासिक भाग आहे. या ठिकाणी बाजूलाच वंदे मातरम सभागृह आहे, या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या सत्याग्रहाचं वंदे मातरम सभागृह याच्या बाजूलाच झाले, अशा प्रकारचं ऐतिहासिक स्थळाच्या ठिकाणी हॉस्टेल आहे आणि म्हणून हे हॉस्टेल अपडेट असलं पाहिजे. 5-5 6-6 घटना घडतात, मी म्हणत नाही याचं शासन, मला वाटतं तिथल्या तिथं काहीतरी अधिकार याच्यामध्ये असण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय, कारण छोट्या छोट्या गोष्टीला 2-2 4-4 6-6 महिने लागतात. तिथल्या स्वच्छतेला, पिण्याच्या पाण्याला, निकृष्ट जेवण हे सुद्धा विषय या हॉस्टेलचे, मला वाटतं सरकार याच्याविषयी प्रभावीपणे येणाऱ्या काळात या मुलांना सोयी मिळण्यासाठी प्रयत्न करणार का?